नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्याला आनंदाची बातमी आहे की राज्यामध्ये जे काही नोव्हेंबर 2023 आणि जुलै 2024मध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि याच अतिवृष्टीचे शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते. तर मित्रांनो, आता शासनाने हे अतिवृष्टी मंजूर केलेले आहे आणि जे काही राज्यामध्ये पुणे जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती अशा या जिल्ह्यांना आणि त्यातल्या शेतकऱ्यांना आता हेक्टरी 5000 रुपये हे शासन देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपला जिल्हा आहे की नाही याच्यात तुम्ही तपासू शकता, व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ativrushti nuksan bharpai मिळणार आहे. म्हणजे 26 जे काही जिल्हे आहेत राज्यामधील, अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता अतिवृष्टी हे मिळणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयाचा निधी हे वाटप करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. राज्यामध्ये नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 दरम्यान विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली होती. अशा जिल्ह्यातील जे काही शेतकरी लाभार्थी आहेत अशांना आता हे पैसे शासन हे देणार आहे. तर मित्रांनो, पाहूया याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोण्या कोण्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना आता हे अतिवृष्टी मिळणार आहे आणि अतिवृष्टी किती मिळणार आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल तुम्हाला की तुम्हाला अतिवृष्टी किती आहे ते पूर्णपणे तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की राज्यामधले जे काही 26 जिल्ह्याचा समावेश आहे याच्यामध्ये जे काही पहिला जिल्हा आहे कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर आणि विदर्भातील काही जिल्हे आहेत अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा. तर कोकणातील काही जिल्हे आहेत याच्यामध्ये तर पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश आहे. तर मित्रांनो, जे काही मी आता जिल्हे सांगितलेले आहेत एवढ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हेक्टरी जवळपास 5000 रुपये हे आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर पाहूया मित्रांनो आपण की शेतकऱ्यांना हेक्टरी किती पैसे मिळणार आहेत या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. तर मित्रांनो, 3 हेक्टरला सुमारे 3 हेक्टरला आपल्याला 13,600 रुपये हे शासन आपल्याला अनुदान म्हणजे थेट आपल्या खात्यामध्ये DBTद्वारे येणारे आहे. आणि याचे आदेशसुद्धा या ठिकाणी काढलेले आहेत की लगेच तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे हे पैसे जमा होणार आहेत.
तर मित्रांनो, आता शेतकऱ्याला आनंदाची बातमी आहे. जे काही आपले अनुदान होते नोव्हेंबर 2023 आणि जुलै 2024 दरम्यानची जे काही अतिवृष्टी झालेली होती, या अतिवृष्टीचे पैसे अद्याप शेतकऱ्यांना मिळाले नव्हते. याच्यात भरपूर शेतकऱ्याचे नुकसानसुद्धा झालेले होते. मित्रांनो, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया आतापर्यंत आलेला नव्हता. तर आता शासनाने जवळपास 307 कोटी 25 लाख रुपये एवढा निधी हा शासनाने मंजूर केलेला आहे आणि काही दिवसामध्येच आपल्या DBTद्वारे शेतकऱ्याच्या थेट खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, जे काही मी जिल्ह्याचा समावेश केलेला आहे या ठिकाणी राज्यातील 26 जिल्हे आहेत, एवढ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हे पैसे काही दिवसातच मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.